Mission 50 habit number 3. तिसरी जी सवय आहे ती आहे की आठवड्यातनं 3 दिवस absolutely no package food. Okay, so package food म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, चिप्स आणि बिस्किटं आणि फरसाण आणि भरपूर काय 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 काय. तर आपण कुठलंच पॅकेज फूड आठवड्यातनं 3 दिवस खायचं नाही. तर ह्याने काय होणार आहे? सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आपोआपच प्रिझर्वेटिव्ज आणि ॲडिटिव्ज कमी होतील आपल्या डाएटमधनं. म्हणजे सगळे केमिकल्स, आर्टिफिशियल कलर्स, फ्लेवर्स, ज्याच्यामुळे अनेक आजार संभवतात. दुसरी एक गोष्ट आहे की आपलं जे सोडियम म्हणजे सॉल्ट आणि शुगर हे ह्याचं सेवन आपोआपच कमी होऊन जाईल. म्हणजे कारण सगळ्या पॅकेज फूडमध्ये, जवळजवळ सगळ्याच पॅकेज फूडमध्ये सॉल्ट आणि शुगर हे अतिशय जास्त प्रमाणामध्ये असतात, ऑफकोर्स प्रिझर्वेटिव्ह म्हणून. तर ते कमी होईल, त्यामुळे त्याने जे होणारे आजार आहेत जसे ब्लड प्रेशर म्हणा, कोलेस्ट्रॉलचे इश्यूज होऊ शकतात किंवा डायबिटीज, वेट लॉसचा आहे प्रॉब्लेम, तर हे सगळे आपोआपच थोडे नियंत्रणात येतील. तिसरं आहे की आता आपण पॅकेज फूड खात नाही तर आपोआपच आपण प्रोड्यूस किंवा काही हेल्थियर स्नॅक्सकडे जाऊ. त्यामुळे मग मे बी काकडी, टमॅटो, चेरी टमॅटोज जे मिळतात ते, किंवा जे पूर्वी आपण साधं सिंपल कधी थोडे बदाम आणि थोडे नट्स, सीड्स ह्याच्याकडे लक्ष जाईल, किंवा फुटाणे, चणे हे खाल्ले तर चालतील. हां, हे पॅकेजमध्ये येतात पण ते खाल्ले तर चालतील. बेसिकली पॅकेज फूड म्हणजे कुठलंच फ्राईड आणि खूप सॉल्ट असलेलं किंवा खूप सारी शुगर असलेलं अवॉइड करायचं आहे. आणि ह्यानी खरं एनर्जी पण तुम्हाला जाणवेल की एक वेगळ्या प्रकारची एनर्जी राहते, कारण आपण ते प्रिझर्व असलेलं फूड खात नाही अशा प्रकारचं, आणि डायजेशनला भरपूर फायदा होतो, डायजेशन चांगलं होतं. सो सिम्पलशी हॅबिट आहे तिसरी जी आहे की आठवड्यातनं कमीत कमी 3 दिवस, आणि आता आपण 3 दिवसापासून सुरू करू की 3 दिवस कोणतंच पॅकेज फूड खायचं नाही. म्हणजे चहा बिस्किट नाही, चहा प्यायचा पण बिस्किट नाही. सो असे सिम्पल स्वॅप्स करा. चिवडा पण केला खायचाच असेल तर घरी केलेला थोडासा वाटीभर घेतला तर फाईन आहे, पण बाहेरचा विकत आणलेला नाही, कारण आपल्याला माहीत नसतं किती प्रमाणामध्ये तेल किंवा मीठ किंवा इतर मसाले वापरले गेले. So make sure no package food for 3 days in a week. Okay, ही आपली तिसरी हॅबिट आहे जी आपण या आठवड्यापासून लावून घेणार आहोत.